पेरूची लागवड करत आहात आणि खात्रीशीर रोपांच्या शोधात आहात, तर मग ही रील संपूर्ण बघून तुमच्या शेतकरी मित्राला देखील पाठवा. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका व्यवसायाला भेट देण्यासाठी मी आलोय धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील अंतरगाव येथील पेरू उत्पादक शेतकऱ्यांचा आदर्श असणाऱ्या बापू खैरे यांच्या अमृत नर्सरी अंतरगाव या व्यवसायाला भेट देण्यासाठी. बाळकृष्ण खैरे यांनी सुरुवातीला पेरू पिकाच्या मार्केटिंगचा अभ्यास करून पारंपरिक आणि भाजीपाला शेतीला फाटा देत स्वतःच्या शेतात तब्बल सात एकर क्षेत्रावर तैवान पिंक पेरूच्या रोपांची लागवड केली आणि त्यांचे नशीबच पलटले. वेगवेगळ्या छाटणी पद्धतीनं आणि वेगवेगळ्या हंगामात बहार घेऊन पेरूच्या शेतीतून ते स्वतः एकरी पाच ते दहा लाखांचं उत्पन्न घेतायत आणि पेरू उत्पादक शेतकऱ्यांना आमची माती आमची माणसं या युट्यूब चॅनलद्वारे योग्य मार्गदर्शनही करतात. दर्जेदार आणि खात्रीशीर रोपांबरोबरच.